नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात bhimprahar news marathi. देशभरात 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना नाशिकमधील एका घटनेने मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आहे. प्रश्न एकच आहे, प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात संविधानाचे शिल्पकार डॉक्टर babasaheb ambedkar यांचं नाव घेणं गरजेचं आहे का? आणि जर नाव घेतलं नाही तर तो केवळ विसर की जाणीवपूर्वक केलेली चूक? नाशिकमध्ये पालकमंत्री girish mahajan यांच्या भाषणात डॉक्टर babasaheb ambedkar यांचा उल्लेख न झाल्याने वन विभागात कार्यरत असलेल्या महिला कर्मचारी माधवी जाधव यांनी थेट व्यासपीठावरून मंत्र्यांना जाब विचारला. मला सस्पेंड करा, पण मी माफी मागणार नाही, बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही, असे स्पष्ट शब्द त्यांनी वापरले. ही घटना केवळ शासकीय कार्यक्रमातील गोंधळ नव्हती, तर ती संविधान, लोकशाही आणि सत्तेच्या जबाबदारीवरचा थेट सवाल होती. या प्रकरणावर vanchit बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. prakash ambedkar म्हणतात, प्रजासत्ताक दिन हा केवळ झेंडा फडकवण्याचा सोहळा नाही, तो संविधानाचा, बाबासाहेबांच्या विचाराचा सन्मान करण्याचा दिवस आहे. जर सत्तेत असलेल्यांना बाबासाहेबांचं नाव घेणं जड जात असेल तर तो लोकशाहीसाठी धोक्याचा इशारा आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यामुळे हे प्रकरण आता राजकीय पातळीवर अधिक तापण्याची शक्यता आहे. हा केवळ एक मंत्र्याचा प्रश्न आहे की राजकीय विश्लेषक सांगतात की घटना एक भाषणापुरता मर्यादित नाही. आज संविधानामुळे सत्तेत असलेले लोक संविधानाच्या शिल्पकाराचाच उल्लेख टाळत असतील तर तो समाजासाठी गंभीर विचाराचा विषय ठरतो. याच कारणामुळे माधवी जाधव यांची भूमिका काही लोकांना बंडखोरी वाटत असली तरी अनेक नागरिक ती संविधानावरील निष्ठा मानत आहेत. प्रजासत्ताक दिनी बाबासाहेबांचा उल्लेख करणं बंधनकारक आहे का? एका कर्मचाऱ्याने मंत्र्यांना जाब विचारणं योग्य आहे का, की सत्ताधाऱ्यांनी स्वतःची जबाबदारी स्वीकारली पाहिजे? या प्रश्नांची उत्तरं आज संपूर्ण महाराष्ट्र शोधतो आहे. ही घटना केवळ नाशिकपुरती मर्यादित राहणार नाही, तर येणाऱ्या काळात राजकीय व सामाजिक चर्चेचा केंद्रबिंदू ठरणार आहे. भीमप्रहार न्यूजसाठी मी संदीप जगताप, श्रीरामपूर. असेच नवनवीन विश्लेषणात्मक व्हिडिओ बातमी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि bhimprahar news marathi चॅनेलला सबस्क्राईब करा.